नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभाग लेखा व कोषागार डेप्युटी अकाउंटंट या पदासाठी अमरावती विभागासाठी जाहिरात आलेली आहे. पे स्केल जे आहे ते एस टेन म्हणजे एकोणतीस हजार दोनशे हे तुमचं बेसिक असेल. पोस्टिंग जे असेल याचं ते अमरावती विभाग म्हणजे अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये असेल. एकूण पदे पंचेचाळीस आहेत. फिमेलसाठी, ओपन फिमेलसाठी एक आणि ओपन जनरलसाठी तीन पदे आहेत. बाकीचे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, ते इथे आपण बघू शकता. अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपासून म्हटलं यांनी, ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. ऑनलाईन आपल्याला एक्झाम फॉर्म फिल केल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढून ठेवायची आहे आपल्याजवळ. जेव्हा आपण सिलेक्ट होतो तेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बऱ्याचदा हे मागतात, त्याचा I D मागतात, ॲप्लिकेशन I D. Online परीक्षेची दिना दिनांक आहे ती आपल्याला नंतर कळवण्यात येईल. आणि जसं याआधी जाहिरात पडली त्यात कंडिशन दिलेल्या आहेत, तसंच त्याचप्रमाणे यासाठीही शैक्षणिक अर्हता ही कोणत्याही विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी आणि तांत्रिक टेक्निकल जी कंडिशन आहे ती thirty words per minute Marathi किंवा फोर्टी वर्ड्स पर मिनिट इंग्रजी टायपिंग सर्टिफिकेट आपल्याकडे पाहिजे. एकोणावीस वय जे आहे ते एकोणावीसपेक्षा कमी नसावे. ओपनसाठी अडोतीस आणि कॅटेगरीतल्या लोकांसाठी त्रेचाळीस. अराखीव पदासाठी जी फीस आहे ती हजार रुपये आहे आणि कॅटेगरीसाठी फीस नऊशे रुपये आहे. जे अमरावती विभागातले राहणारे आहेत किंवा तिथे जॉब करू इच्छित आहेत त्या लोकांनी नक्की हा फॉर्म भरावा. धन्यवाद.